नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Palghar wada येथे निसर्गाच्या सानिध्यात आहे ओमकार नेचर फार्म येथे. आज आम्ही काल आलो आहे. आज ह्या फार्मची तुम्हाला पूर्ण टूर दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. खूप सुंदर असा नेचरमध्ये आहे हे फार्म. हे माझ्या मागे बघत असाल तुम्ही, अमराई वगैरे आहे, आंब्याची बाग आणि नारळी पोपळीची झाडं आणि जबरदस्त असा हा Farm house आहे. तर ह्या फार्म हाऊसची पूर्ण डिटेल्स या तुम्हाला व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. खूप सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं हे फार्म आहे. तर तुम्ही नक्की इकडे येऊन तुमच्या कुटुंबासोबत, मित्रांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करू शकता. तर ही खास व्हिडिओ असणार आहे या फार्मची. तर ही व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. या साईडला एक मस्त कॉटेज आहे आणि भिंतीवर बघाल ना तुम्ही, असे ही वारली पेंटिंग केलेले आहे. हे बघा, अशी पूर्ण वारली पेंटिंग केलेली आहे. आणि इकडे आपला आदित्य आहे.
नमस्कार.
Aditya, good morning.
हा, Good morning, good morning.
तर तुम्हाला प्रॉपर्टीची टूर तर या व्हिडिओतून होणारच आहे. या साईडला आहे ना मस्त, हे बघा, उंचच्या उंच माडांची झाडं वगैरे आहेत. हे बघा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
आणि आपला बारक्या शेठ इकडे आहे आणि स्विमिंग पूल. अर्जे आदित्य एक नंबर.
मी पण उडी मारू?
हा बघा मस्त स्विमिंग पूल. उडी मार, उडी मार. नाही मारत. तर इकडे आहे स्विमिंग पूल एरिया. आरजी शूट करतोय तिकडे मस्त. गोप्रोमध्ये शूट चाललेला आहे. ए किती खोल आहे प्रथमेश?
नाही, मी नेऊ का पाण्याच्या खाली?
हा जा आता. हर्ष उडी मारतोय, मार. एक नंबर. 5.5 फूट खोली आहे तिकडं, 3.5 फूट आणि इकडे आल्यानंतर 5.5 फूट अशी खोली आहे. म्हणजे लहान मुलं पण खेळू शकतात आणि मोठे पण. आणि मस्त मोठी जागा आहे स्विमिंग पूलची. इकडे शुभम आणि निखिल लाईव्ह शो करणार आहेत आज.
हा बघा बदक.
बदक नाही, कावला बदक.
कावला बदक.
मंद बदक.
तो बादशाह. हा मारोडी.
ती मगर बघ, ती बघ.
पाण्यात उतरलेला आहे. आमचा एक कासव उतरलेला आहे, एक काला कासव, एक गोरा कासव. हा कासव भारी आहे, कसला उलटा पोहतो. मी फॅन आहे या कासवाचा. चला.
दादा आहेत समोर. दादा, काय नाव तुमचं?
विजय.
आणि ते स्पेशल आमच्यासाठी बेत आहे. काय आज?
पापलेट फ्राय आहे.
हा बघा मित्रांनो, इकडे पापलेट फ्राय मस्त आवाज येत असेल, तडतड तडतड त्याला तडकतं. आणि इकडे रेडी पण झालेत काही पापलेट आणि इकडे अजून मॅरिनेट केलेलं आहे.
इकडे मॅरिनेट केलं.
तर प्रॉन्स आहे, कोलंबी मस्त, आणि इकडे मांदेली फ्राय पण होणार आणि दुपारी पण.
पापलेट आहे, प्रॉन्स आहे, मांदेले बोंबील आहे. इकडे सुका चिकन आहे परत.
हा बघा ह्या साईडला मस्त. ओ हो हो, सुका चिकन. प्रथमेश हा.
मी आलो होतो गेल्या टायमाला. काकांचं जेवण एक नंबर टेस्टी. तू सकाळी टेस्ट केला, कसं वाटलं तुला सुका?
अरे एक नंबर. मी बोललो की आत्ताच बोला, म्हणजे मगाशी जेवल्या जेवल्या पण आम्ही बोललो की जेवण एक नंबर.
जेवण
रूममध्ये जाऊन तुम्हाला रूम दाखवतो इकडचे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल इकडे आल्यानंतर. बघा मस्त डबल बेड आहे आणि AC वगैरे, पंखा. तुम्ही जर 4 जण असाल तर मस्त इकडे राहू शकता आणि ग्रुपमध्ये अजून एक दोघे असेल तरी तुम्हाला तिकडे इकडे व्यवस्था करून देतील. इकडे पण मस्त आहे बघा, वारली पेंटिंग केलेले आहे बघा.
पाण्यात गेल्याची डोळे लागले.
उठलं का गावाला नु?
काय नमस्कार.
उठलं कशाला?
हो, मीठ आणलंय. दादू झाला.
अच्छा, मिठाने घासतोस.
हा बघ,
तर चला आता आहे ना दुसरीकडे जाऊया. आता तुम्हाला एक वर
तिसरीकडे जा, तिसरीकडे जा, दुसरीकडे जा, दुसरीकडे जा.
अजून हा एक रूम आहे, इथे पण आपलेच पोरं आहेत सगळे इकडे. हे बघा कपडे अस्ताव्यस्त पडलेत. आपण वर जाऊया, वरून एक नजारा बघूया. हा बघा इकडे बाळू आहे.
हे घे ना, हे घे ना.
हा, आणि नवीन टी शर्ट मस्त आहे.
यंदाच
जन्म कोकणातला ॲक्च्युली 7 जन्माची पुण्य आहे.
चेंज करू आपण.
मग हे पण मस्त वाटतंय रे की गत जन्माची.
प्रोडक्शनला सांगायचं चेंज करायला आपल्या.
हे बेस्ट आहे. 7 जन्माचे, माणसाचे 7 जन्म असतात ना, म्हणून आम्ही 7 जन्माचे केले.
यांनी पण 7 फेरे घेतलात, आयुष्याची लागली याची.
<laughs> जन्म कोकणातला 7 जन्माची पुण्य आहे.
या मित्रांनो, कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
बुकिंग करा, सचिन पालकरला DM करा आणि टी शर्ट लेके जाओ.
हा प्रमोशन.
आ जाओ बॉस, दिला दूंगा.
हा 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 बघा ना, मस्त दोन्ही साईडला नारळीची झाडं आणि रस्ता, हा पूर्ण पॅसेज आहे.
हा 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 हा, अप्रतिम नजारा. इकडे पण मोठी आमराई आहे आणि हे बघा इकडे पण पूर्ण आंब्याची बाग आहे. आणि इकडे आहे ना मस्त तुम्ही चिल आउट करू शकता. झाडाखाली खाट टाकलेले आहेत, मस्त मस्त हवा खात बसू शकता, पडू शकता. एक नंबर हे आमराई आणि हा समोरचा नजारा. आणि काय माहीत आहे इथे जांभूळ आहे. मी आहे ना सकाळी सकाळी लवकर उठलो आणि आहे ना मस्त उठल्या उठल्या ब्रश करायला आलो आणि इकडे आहे ना सगळी जांभळं गोळा करून ठेवली. हे बघा सगळी पडलेत, अजून पण पडलेत खूप जांभळं. हे बघा इकडे पडलेत, या गवतावर जी जांभळं पडलेली मस्त अशी गोळा करून ठेवली. आणि आता आपले सोंडके लोक येतील यूट्यूबवर, ते दाखवतील डायरेक्ट की इथे जांभळं आहेत वगैरे. तर ही सगळी मेहनत मी केली, त्यांचा काय लक्षात देऊ नका. हा बघा झाडावर चढतोय. तुम्ही बघितलात हा कलियुगातला माकड बघितलात का?
पाय खालती येणार. पाय नीचे ये, तुटणार आहे तो, त्याच्यावर हलका पाय दे.
हा माकड बघा कलियुगातला झाडावर चढतोय. ए फांदी तुटेल रे
ए, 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 उतर.
वासाड्या.
आगे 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 ना, डेमकी घे ना तुझ्यासाठी.
इकडे इकडे हा
सोड, हे पकडलं, सोड, पकडा.
टाक टाक. बघा. <laughs> आणि आपला ब्लॉगर भाऊ संकेत, मी कोकणी बारक्या
इकडे आपला Dilse kokankar सचिन दादा आहे, इकडे आदित्य आहे आणि हा.
आदित्य.
तुमचे लहान पोरं.
लहान मुलं असतील ना तर या मस्त झोपाळ्यावर वगैरे त्यांना मजा येईल. इकडे घसरगुंडी वगैरे आहे, खेळतील मस्त इथे. क्रिकेट वगैरे पण या समोरच्या एरियात खेळू शकता. इथून मस्त खेळली दमली की इकडे जाऊन मस्त स्विमिंगमध्ये आंघोळी वगैरे करतील. असं सगळं एरिया आहे. हे बालपणाचा अनुभव होतोय, खूप दिवसानंतर झोपाळ्यावर बसलोय. मित्रांनो ओमकार नेचर फार्ममध्ये आहे आणि इथल्या ताई आहेत आपल्यासोबत आता.
नमस्कार.
ताई काय नाव तुमचं?
माझं नाव Jyoti santosh sakal.
अच्छा, आम्हाला थोडक्यात माहिती द्या या फार्मबद्दल.
हे फार्म Palghar wada Ambhaiमध्ये आहे.
हां
ग्रीनरी आहे इथे फुल आणि प्लस हे आपण आता नवीनच घेतलेलं आहे. 7 महिने जस्ट आपल्याला झालेले आहेत.
हां,
आणि आपलं फूड खूप सुंदर आहे. घरगुती पद्धतीचं जेवण आहे. व्हेज नॉनव्हेज सर्व आहे आणि सर्व प्रकारची तुम्हाला सोय उपलब्ध करून दिली जाते. रात्री अपरात्री तुमची सर्व्हिसिंग म्हणा किंवा काय म्हणा, सर्व आपण गोष्टी देतो. लहान बच्चू असेल तर त्यांच्यासाठी पण आपण फूड वेगळ्या पद्धतीने आपण बनवतो. कोणत्या गोष्टीसाठी नाही बोललं जात नाही. आणि प्लस आपल्या इथे गरम मसाल्याची पण झाडं आहेत. जसं आपण आपलं नाव आहे ओमकार नेचर फार्म, त्या पद्धतीने इथे गरम मसाले पण आपले आहेत. आपली हे भाज्या वगैरे पण लावलेल्या आहेत.
आताही आपल्या इकडे काय पॅकेज आहे, डे पॅकेज आणि स्टेचा असेल तर?
डे पॅकेज वन डे असेल तर आपण 1000 रुपीज पर पर्सन घेतो. 9 वाजता चेक इन आणि संध्याकाळी 5 वाजता चेकआउट आहे.
त्याच्यामध्ये काय काय?
त्याच्यामध्ये morning breakfast, lunch, veg non veg तुम्हाला जे हवं असेल ते, आणि संध्याकाळी चहा बिस्किट.
अच्छा, आणि स्टे असेल तर?
स्टे असेल तर मग आपण 2500 रुपये पर पर्सन घेतो. त्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लुडिंग रूम प्लस फूड. फूडमध्ये पण तुमचं 12 वाजता चेक इन आणि दुसऱ्या दिवशी 10 वाजता चेकआउट. त्याच्यामध्ये तुम्हाला लंच, हायटीमध्ये मिक्स भजिया, चहा, कॉफी आणि रात्रीचा डिनर आणि मॉर्निंग ब्रेकफास्ट.
व्हेज नॉनव्हेज जे तुम्हाला हवं आहे.
व्हेज नॉनव्हेज जे तुम्ही सांगाल ते तुमच्या मेनूनुसार आपण पॅकेज बनवतो.
आणि ग्रुपसाठी वगैरे काय आपल्याकडे आहे?
जर मोठा ग्रुप असेल तर आपण त्यांच्या फूड किंवा त्यांचे काही रिक्वायरमेंट असतील त्यानुसार आपण त्यांना एकच पॅकेज देतो.
नाही नाही, तसं नाही म्हणत मी. म्हणजे आपल्याकडे समजा आता जर मोठा ग्रुप येणार असं 10-15 लोकांचा, तर त्याच्यासाठी काय व्यवस्था?
हां, त्यांच्यासाठी आपण मग त्रिलोक देतो त्यांना.
हां,
म्हणजे त्याच्यामध्ये असं बघायला गेलं तर आपले 20-25 माणसं राहतात, पण जर 10-15 जणांचा ग्रुप असेल तर आपण मोस्ट ऑफ त्रिलोकच देतो असं.
बरोबर
आणि बाकीची फॅमिली असेल, वेगवेगळे फॅमिली मेंबर्स वगैरे जे असेल तर आपण ओमकार देतो त्यांना.
बरोबर. आणि ताई आता म्हणाल्या की 10, 15, 20 लोक जरी असतील तर ती मोठी डॉमेटरी पण तुम्हाला दाखवणार आहे, जी हीच आहे.
हो.
तर
आणि 30-35च्या वरती जर ग्रुप आला मोठा तर आपण पूर्ण Farm house बुक करतो, मग आपण दुसऱ्यांना एंट्री नाही देत असं. कारण प्रत्येकाची एक पर्सनल हे असे स्पेस असते, ते आपण मग दुसरा आपण ग्रुप नाही घेत.
स्पेस असतं. अजून काय येते म्हणजे पार्टीज वगैरे कोणाला करायचे असेल, म्हणजे रिसेप्शन टाईप वगैरे, तर
हो. लग्न असेल तर तिथे समोर एक बांधलेलं आहे, पण आम्ही त्याला, हां, तिथे झोपडी बोलतो आम्ही त्याला.
ते बघा तिकडे खुर्च्या ठेवलेल्या दिसत आहेत.
तिथे आपण विधी वगैरेंची व्यवस्था करून देतो.
हां
आणि प्लस हे जे स्टेज आहे इथे आपण birthday party, reception, bachelor party आणि आत्ता एक आपला 22, 23, 24ला आपला खूप मोठा इव्हेंट झालेला आहे, ते आपण तिथे अरेंज केलेला.
हां हां हां.
आणि जर गेस्ट लोकांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण इथे बुफे लावतो, अदरवाईज आपला पार्टी बुफे हा आपला कंटिन्यू असतो.
अच्छा.
पण गेस्ट लोकांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण बुफेची वगैरे अरेंजमेंट वगैरे करून देतो त्यांना.
ताई, एवढी माहिती दिल्याबद्दल खूप धन्यवाद.
Thank you so much.
आणि बाकीच्या डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर पण दिसतील आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण दिसतील, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करून इकडे या, तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रपरिवारासोबत तुमचा क्वालिटी टाईम स्पेंड करा, एवढंच सांगेन. खूप तुम्ही इथे आल्यानंतर आहे ना, तुम्ही एक वेगळ्याच दुनियेत आल्याचा तुम्हाला फील येईल, तर नक्की इकडे या. समोर हा जो बंगला आहे ना, त्यांनी ह्या बंगल्याला त्यांनी त्रिलोक असं नाव ठेवलेलं आहे. आणि इकडे ओमकार हा जो आहे बंगलो, त्याला ओमकार. इकडे रूम्स आहेत आणि इकडे आहे ना ह्या मोठ्या लॉनमध्ये 3 मोठ्या मोठ्या रूम आहेत, 3 रूम, त्याच्यामुळे त्रिलोक. आणि मस्त बघा ना, एक भारी फिलिंग आहे, मस्त कौलारू घर वगैरे.
राहुल्या बाय, कसं आहे? चला रूम टूर करूया या रूमची. तर इकडे आलोय, हा मेन लॉन आहे जो त्रिलोक म्हणून आहे. इकडे आहे ना या रूममध्ये तीन, या हॉलमध्ये 3 रूम आहेत. इकडे एक रूम आहे, या साईडला 2 रूम आहेत. इकडे आहे रूम नंबर 1, हे बघा. आणि या साईडला आहे रूम नंबर 2. सुंदर असे रूम आहेत, हे बघा. आणि या साईडला गेल्यानंतर रूम नंबर 3 बघा ना किती भारी आहे. असं सगळं आहे. AC वगैरे प्रत्येक रूममध्ये आहे तुम्हाला. हे बघा मस्त हॉल आहे, मस्त सिटिंग अरेंजमेंट पण केलेले आहे. आणि बाकी तर तुम्हाला हे रूम दाखवलेच मी आता.
आकाशवाणीतला व्हिडिओ काढली, फोटो आला.
<laughs> इकडे मस्त हे आहे.
हा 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 दाखव, हा दाखव, हा दाखव.
हा बघा.
बारक्या व्हायरल,
बारक्या व्हायरल. बाळू खाशील तेवढीच घे.
हा मिसळ मिसळ अन्नाप्रमाणे माझी आहे तशी घेतो.
हा प्रथमेश मिसळ. इकडे पाव आहेत, कांदा तरी मस्त आहे रस्स्याला. आणि पर्सन आपले ना इकडे नाश्ता करायला बसलेत, हे बघा. हा आणि संकेतचा
ही बाचिंबाई
उपवास आहे ना, संकष्टी आहे.
ही धोपट वहिनी, धोपट वहिनीला दाखव.
या फ्रेंच फ्राईज आहेत उपवासाला.
म्हातारे दाखवा. हे धोपट वहिनीला,
ही धोपट वहिनी बघा इकडे. हो धोपट वहिनी.
जाणती बाई सगळ्यात आणल्या म्हातारडी.
ही जाणती बाई आमची. आणि ही कांसे वहिनी,
ती जाऊ दे. गेस्ट बस समोर. उपवासाला खातोय.
बाचिम वहिनी
स्पेशल VIP.
VIP treatment. हे बघा उपाशीच आहेत सगळे, उपाशीच आहेत.
हटव.
हे बघा. घासा घासा.
मी सांगतो, रात्री झोपलो ना तेव्हापासून काय खाल्लं नाही, सकाळी उठेपर्यंत.
हा मग हा.
उपकार केलंस. आम्ही काय उपाशी ठेवलं तुला?
ड्रोन फिरवतो आहे.
फायनली आम्हाला आलेला आहे इकडं सरप्राईज, जो ओमकार नेचर फार्म, ज्योतिताई आणि इथले दादा आणि ही सगळी आमची कोकणातली बॉईज, कोकणी बॉईज आहेत आम्ही. त्यांनी हा सरप्राईज दिलेला आहे. 200K झालेले आहेत. हा सगळ्यांचा प्रेम आहे. आणि मुळात कधी झाले कसे झाले ते सुद्धा समजलं नाही आणि होतील की नाही ते सुद्धा माहीत नव्हतं, पण सगळं झालेलं आहे.
द्रौपदी.
बोला पदपदी माते की
आले तो पाणी जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाली पुरी.
पुढचं काय येत तरी पण केक खातो आम्ही.
नाही.
आग्या.
तुला भरवता आधी.
कॉंग्रॅच्युलेशन भावा. उपवासवाल्याने बाजूला जा उपवासवाले. मित्रांनो दुपारची वेळ आहे आणि आता जेवण आलेलं आहे. बघूया जेवणामध्ये काय काय आहे.
या साईडला आहे लोणचं, खिचडी, पनीर मसाला आणि इकडे आहे एक आमच्यात उपवास करी आहे आज, त्याच्यासाठी खिचडी आहे आणि चपात्या येत आहेत. ॲक्च्युली आहे ना, कालपासून आल्यापासून नॉनव्हेजच खातोय, चिकन मच्छी चालूच आहे. मग आज त्यांना सांगितलं आम्ही की आम्हाला व्हेज बनवा जेवण, तर आज खास खिचडी बनवलेली आहे आमच्यासाठी स्पेशल. नॉनव्हेज पण भेटलं असतं पण नॉनव्हेज खाऊन कंटाळलेलो आम्ही, मग आज खिचडीचा बेत. आणि हे सगळे आपले जेवायला आलेले आहेत भावकी.
Thank you, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून.
खूप ॲक्च्युली खूप खरंच छान वाटलं, कारण 2 दिवस कसे गेले ना ते समजलं नाही. गावचा फील आला इथे येऊन. आणि हे जे कॉटेज आहे खूप सुंदर आहे आणि ही प्रॉपर्टी देखील सुंदर आहे मित्रांनो.
हां,
निसर्गाच्या सानिध्यात आहे, नावाप्रमाणे नेचर काय केलं सर, नावाप्रमाणेच नेचर इथलं खूप सुंदर आहे. तर नक्की इकडे या तुम्ही, व्हिजिट करा. तुम्हाला सुद्धा इकडे येऊन मजा येणार आहे आणि तुमच्या कुटुंबाला, मित्रपरिवाराला सगळ्यांना घेऊन या. हा इथला निसर्गाचा आनंद घ्या, आस्वाद घ्या, खूप मजा येणार. तर तुमच्यासोबत मस्त वाटलं, म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही इथे आलोय, एक घरचं फील आलं, तसं भारी वाटलं.
thank you. हो हो, thank you.
तर मित्रांनो सोबत आहे आता बाळू.
नमस्कार मंडळी.
खूप खूप एन्जॉयमेंट झाली मस्त, 2 दिवस कालपासून आलेलो. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या पूर्ण Farm house ची टूर दाखवली. तुम्हाला यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहे, स्क्रीनवर नंबर येईल.
त्याच्या आधी एक मिनिट थांबा, तुला Farm house कसा वाटला ते सांग. इज्जत इज्जत दे मला, थोडीशी इज्जत दे, कारण आधी येताना तुम्हाला जरासं वाटलं होतं, पण इज्जत द्या मला तुम्ही
हां, बाळूने खास आमची अरेंजमेंट रिकमेंड होती आणि अरेंजमेंट पण बाळूने केलेली. खूप सुंदर Farm house, अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि गावी आल्याचा फील येतो एकदम.
फुल एकदम ना.
आमराईत बसलोय, समोर आंबे आहेत साठी.
मित्रांनो कसं माहिती आहे का, हे Palghar मध्ये आहे पण स्टेशनपासून लांब आहे, पण ट्रॅफिक आणि आवाजापासून खूप शांतता इकडे आहे.
शांत, हां, तुम्हाला एकांतात आल्याचं
तर तुम्हाला जर असं शांतता हवी असेल, या असं कुठं तुम्हाला येऊन या साईडला जर पीसफुल लाईफ जगायची असेल म्हणजे गावासारखी, तर तुम्ही इकडे नक्की येऊ शकता.
नक्की. तर व्हिडिओ कसे वाटले, व्हिडिओ नक्की आम्हाला आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी होती.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटू कुठल्या तरी अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
टाटा, चुम्मा.